आजच्या व्हिडिओमध्ये केस गळती कमी करण्यासाठी आणि आपले केस झपाट्याने वाढण्यासाठी मी तुम्हाला काही घरगुती उपाय सांगणार आहे. करत असतो मार्केटमध्ये खूप सारे शॅम्पूज, खूप सारे ऑइल्स असतात जे क्लेम करतात की तुम्ही हे लावा नंतर तुमचे केस गळायचे कमी येतील किंवा हा शॅम्पू लावा तुमच्या केसातील डॅन्ड्रफ पूर्णपणे निघून जाईल, पण आपल्याला हवा तसा रिझल्ट अजिबात मिळत नाही. त्यामुळे 100% इफेक्टिव्ह आणि नॅचरल असे घरगुती उपाय कोणते आहेत हे बघूया. मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी दर आठवड्याला फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप अशा वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला या विषयामध्ये इंटरेस्ट असेल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात आधी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपले केस कशामुळे गळतात, आपल्या केस गळतीची कारणं कोणती. केस गळती बऱ्याच कारणांमुळे होते, जसे की आपल्या हार्मोनलमध्ये जर अचानक चेंजेस झाले किंवा आपल्या शरीरामध्ये लोहाची कमतरता असेल, आपल्या आहारामध्ये प्रोटीन, बायोटीनची कमतरता असेल, त्याचबरोबर PCOS, PCOD, thyroid याचा जर त्रास आपल्याला असेल किंवा आपल्या केसामध्ये जर कोंडा झालेला असेल, पण नीट झोप घेत नसेल, अपुऱ्या झोपेमुळे किंवा ताणतणाव असेल, डिप्रेशन असेल, अशी बरेच कारणं केस गळतीचे असतात. चला ते कोणते घरगुती उपाय आहेत हे बघूया. पुढचा जो इफेक्टिव्ह हेअर मास्क आहे तो आहे जास्वंदीचा हेअर मास्क, म्हणजे हिबिस्कस हेअर मास्क. त्यासाठी आपल्याला जास्वंदीची फुलं लागणार आहेत. जास्वंदीमध्ये व्हायटमिन सी, कॅल्शियम, लोह यासारखे खूप सारी पोषक तत्वे असतात, त्यामुळे आपली केस गळती बंद होऊन आपले केस वाढण्यासाठी खूप जास्त मदत होते. आपल्या केसांचे जे हेअर फॉलिकल्स असतात ते जर कमकुवत झाले असतील तर ते स्ट्रॉंग करण्याचं काम जास्वंद करतं. केसांमध्ये जर डॅन्ड्रफ झालेला असेल, खूप जास्त इचिंग होत असेल तर ती कमी करण्यासाठी जास्वंद खूप जास्त मदत करतं. तुमचे केस जर वेळेआधी पांढरे व्हायला लागलेले असतील तर तुमचे केस पुन्हा एकदा काळे होण्यासाठी जास्वंदीमुळे खूप जास्त उपयोग होतो. आपल्याला दुसरा जो इन्ग्रेडियंट लागणार आहे तो आहे ॲलोवेरा. ॲलोवेरा आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी खूप जास्त उपयोगी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. केसांसाठी जर ॲलोवेरा वरदान आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे या मास्कमध्ये आपण ॲलोवेराचा वापर करणार आहोत, जेणेकरून जास्वंदाबरोबरच ॲलोवेराचे बेनिफिट्स आपल्या केसांना मिळण्यासाठी खूप जास्त मदत होईल. जेव्हा पण कधी तुम्ही केसांवरती ॲलोवेरा यूज करता तेव्हा ॲलोवेरा अशा प्रकारे त्याच्या साईडचे जे काटे असतात ते काढून घ्यायचे आणि ॲलोवेराचे अशा प्रकारे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. जो हेअर मास्क आहे तो तुम्ही आठवड्यातून एकदा जरी लावला तरी तुमचे केस जर गळत असतील तर केस गळती बंद होण्यासाठी आणि तुमचे केस झपाट्याने वाढण्यासाठी खूप जास्त मदत होईल. या हेअर मास्कमुळे मला पर्सनली खूप जास्त फायदा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही हा हेअर मास्क घरी नक्की ट्राय करा. आता छान अशा ॲलोवेराचे स्लायसेस करून मी घेणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दही. दह्यामध्ये असतं प्रोटीन आणि खूप साऱ्या प्रमाणात लॅक्टिक ॲसिड, जे की आपल्या केसांच्या वाढीसाठी, आपल्या केसांवरती सुंदर चमक आणण्यासाठी खूप जास्त मदत करतं. आता हे जे दही आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये ॲलोवेराचे जे स्लायसेस आहेत ते टाकणार आहे आणि जास्वंदीची फुलं हे सगळं छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि याची छान स्मूथ अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. रेडी झालेला आहे आपला मॅजिकल हेअर रिग्रोथ मास्क. हा मास्क फक्त तुम्ही आठवड्यातून एकदा केसांवरती अप्लाय करा. तुमच्या केसांवरती सुंदर चमक आलेली, तुमचे केस जर गळत असतील तर केस गळती बंद झालेली, तुमच्या केसांचे जेवढे पण प्रॉब्लेम्स असतील या हेअर मास्कमुळे नक्की कमी होण्यासाठी मदत होणार आहे. एवढा पॉवरफुल हा हेअर मास्क आहे. जर तुमच्याकडे जास्वंदीची फुलं अवेलेबल नसतील तर तुम्ही अशा प्रकारे जास्वंदीची पावडरसुद्धा यूज करू शकता.
ही खादीची जास्वंदीची पावडर आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडची पावडर यूज करू शकता. लोकल मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन साईटवरती ही तुम्हाला इझिली मिळून जाईल. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहे. आता छान सुरुवातीला केस विंचरून घ्यायचे आहे. केसांमधला सगळा गुंता काढायचा आहे. कुठलाही हेअर मास्क अप्लाय करताना केसांमध्ये गुंता अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर तुमचे केस हे खूप जास्त प्रमाणात तुटू शकतात. त्यामुळे आधी सगळे केस छान विंचरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळ्यात आधी रूट्सला हा मास्क छान अप्लाय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर रूटपासून टिपपर्यंत सगळ्या केसांवरती छान हा मास्क अप्लाय करून घ्यायचा आहे. सगळ्या केसांवरती हा मास्क चांगल्या पद्धतीने लागेल याची काळजी घ्यायची आहे. हा मास्क जेव्हा तुम्ही केसांवरती लावाल तेव्हा अर्धा तास फक्त हा मास्क तुमच्या केसांमध्ये ठेवा. अर्ध्या तासानंतर तुम्ही शॅम्पूने हेअर वॉश आहे. आवळा हेअर मास्क. आवळा आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपण आवळा खाल्ल्यामुळे सुद्धा आपले केस वाढण्यासाठी मदत होते, पण बऱ्याच जणांना आवळा खायला आवडत नाही किंवा त्याचा ज्यूस प्यायला आवडत नाही. तर तुम्ही काय करू शकता, तर आवळा मिक्सरमधून छान बारीक करून त्याचा ज्यूस काढू शकता आणि तो तुमच्या केसांवरती स्काल्पवरती अप्लाय करू शकता. किंवा मार्केटमध्ये आवळ्याची पावडरसुद्धा मिळते, तशा प्रकारची पावडरसुद्धा तुम्ही यूज करा. तशा पावडर मी नेहमी यूज करत असते, खूप जास्त इफेक्टिव्ह अशा या पावडरी असतात. काय करायचं आहे, तुम्हाला आवळ्याची पावडर घ्यायची आहे, 1 कपभर दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही पावडर छान मिक्स करायची आहे. हा मास्क तुम्हाला रूटपासून टिपपर्यंत छान केसांवरती अप्लाय करून घ्यायचा आहे आणि 1 तासभर ठेवून नंतर शॅम्पूने तुम्ही केस धुवू शकता. आणि केस धुतल्यानंतर तुम्हाला तुमच्या केसांमध्ये चेंज नक्की बघायला मिळेल. आणि हा मास्क तुम्ही आठवड्यातून एकदा नक्कीच लावू शकता. आणि महिनाभर जरी तुम्ही हा मास्क केसांवरती आठवड्यातून एकदा लावला तर तुमचे केस गळायचे कमी येणार आहेत आणि तुमचे केस झपाट्याने. आता तुमच्या घरामध्ये एकतरी ॲलोवेराचं प्लांट हे असायलाच पाहिजे, कारण ते आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी खूप जास्त उपयोगी आहे. शिवाय औषधी वनस्पती म्हणून ॲलोवेराचा वापर केला जातो, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये एकतरी ॲलोवेराचं प्लांट हे असायलाच पाहिजे. हा मास्क बनवण्यासाठी आपल्याला ॲलोवेराचं जेल लागणार आहे. तुमच्या केसांची जेवढी लेंथ आहे त्या प्रमाणात तुम्ही जेल घेऊ शकता आणि हे जेल छान मिक्सरमधून बारीक करून रूटपासून टिपपर्यंत केसांवरती अप्लाय करायचं आहे. केस धुण्याच्या अर्धा तास आधी जरी तुम्ही केसांवरती अप्लाय केलं तरी चालू शकतं. अर्धा तास केसांवरती ठेवून नंतर शॅम्पूने तुम्ही केस धुवू शकता. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोनदा सुद्धा करू शकता. हा उपाय सतत केल्यामुळे तुमचे केस प्रचंड वाढणार आहेत आणि तुमची केस गळती सुद्धा कमी. आता मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे केस गळायचे कमी येतील आणि तुमच्या केसांची वाढ सुद्धा पटपट होईल. तर त्यातली पहिली टिप म्हणजे तुम्ही केसांवरती हेअर स्टायलिंग टूल्सचा अजिबात वापर करू नका. आता हे हेअर स्टायलिंग टूल्स म्हणजे काय, तर हेअर स्ट्रेटनर असतं, हेअर कर्लर असतं किंवा तुम्ही ब्लो ड्राय जे करता केस सुकवण्यासाठी तशा प्रकारच्या जे हेअर स्टायलिंग टूल्स असतात त्याचा वापर अजिबात करू नका. आणि जर तुम्हाला वापर करायचाच असेल तर तुम्ही त्याआधी केसांवरती हेअर प्रोटेक्टिंग स्प्रे नक्की यूज करा, कारण यामुळे काय होतं, या स्प्रेमुळे हेअर स्टायलिंग टूल्समध्ये आपल्या केसांना जे नुकसान होतं ते कमी प्रमाणात होतं. त्यामुळे केसांना हेअर स्टायलिंग करताना ज्या टूल्स तुम्ही यूज करता त्याआधी हेअर प्रोटेक्टिंग स्प्रे वापरायला अजिबात विसरू नका.
दुसरी टिप म्हणजे जेव्हा कधी तुम्ही उन्हामध्ये जात असाल तर उन्हामध्ये जाताना तुमच्या केसांवरती स्कार्फ गुंडाळून जा, कारण त्यामुळे काय होतं, उन्हामुळे तुमच्या केसांना जे होणारं नुकसान असतं ते कमी होतं. त्यामुळे शक्यतो बाहेर जाताना तुमचे केस छान स्कार्फने कव्हर करा आणि मगच बाहेर जा. आता पुढची महत्त्वाची टिप म्हणजे भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी पिल्यामुळे आपले शरीर हायड्रेटेड राहतं आणि हायड्रेटेड राहिल्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्तप्रवाहाचा जो संचार असतो तो सुरळीत होण्यासाठी मदत होते आणि त्याचा परिणाम आपल्या केसांवरती होतो, कारण आपल्या केसांची मुळं त्यामुळे घट्ट होण्यासाठी मदत होते आणि आपले शरीर हायड्रेटेड राहिल्यामुळे आपले केस सुद्धा हेल्दी दिसतात आणि शायनी दिसतात. त्यामुळे आपण भरपूर पाणी पिणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे सगळे मास्क आम्ही ट्राय करून बघितलेले आहेत, हे सगळे उपाय आम्ही करून बघितलेले आहेत, तरीही आमचे केस गळतच आहेत किंवा आमचे केस हे वाढत नाहीत, तर त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण म्हणजे तुमचा आहार. तुमच्या आहारामध्ये सुद्धा चेंजेस करणं तेवढं जास्त महत्त्वाचं आहे. आहारामध्ये मोड आलेली कडधान्य तुम्ही यूज केली पाहिजेत, तर पालेभाज्या यूज केल्या पाहिजेत, अंडी, मासे किंवा नॉनव्हेजचे जे असतं ज्यामधून आपल्याला प्रोटीन मिळतं असे पदार्थ आपण खाल्ले पाहिजे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये प्रोटीनसुद्धा जास्त प्रमाणात मिळेल, आपलं शरीरसुद्धा आतून हेल्दी राहील आणि आपसुकच आपले केस गळायचे सुद्धा नक्कीच कमी येत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.